आमचे मित्रवर्य अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी अमोलजी निकम यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी शुभेच्छापर मनोगत व्यक्त करावं.
आज माझा मित्र सखा विशाल गोसावी प्रबंधभूमी वर्धापन दिन सोहळा आणि या निमित्तानेच त्याच्या मनातलं आणि लहानपणातलं आणि तरुणपणातलं त्याने घेतलेलं पहिलं पाऊल म्हणजे कुठेतरी व्यक्त होण्याची जागा कविता. ढगांची सावली अलगद माझ्या अंगावरून गेली, ढगांची सावली अलगद माझ्या अंगावरून गेली आणि शब्द मिळालेच नाहीत तरी मी त्यावर कविता केली, असं त्याचं पुस्तकाचं रूप आणि तरुणपणातलं आणि मनातली व्यक्त झालेली भावना आणि त्याचं पुस्तकारूपी एक प्रकाशन त्याच्याच प्रबंधभूमी वर्धापन दिनाच्या सोहळ्याच्या निमित्ताने आज या ठिकाणी त्याचा सोहळा होतो. आणि खऱ्या अर्थानं यशाची उंची, विचारांची उंची आणि प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातनं जो समाजरूपी आरसा या ठिकाणी माझ्या बांधवाने या ठिकाणी महाराष्ट्रभर या ठिकाणी उभा केला आणि त्याच निमित्ताने आमच्या तालुक्याचा, गावाचा जो प्रबंध रशियन क्रांतीने त्या काळात लिहिला गेला त्याची नोंद घेतली, त्या नावाने आज नावारूपाला आलेला हा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज आणि त्याचे मुख्य संपादक विशालजी गोसावी आज आदराने नाव घ्यावं आणि त्यांची टीम खऱ्या अर्थानं समाजरूपी आरसा म्हणून या ठिकाणी काम करतं. त्यांना पुन्हा एकदा याच्या सहाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आरोग्यदायी दीर्घायुषी यशोगाथेसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी त्याला चिरंतन निरंतर आयुष्याच्या शुभेच्छा देत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.